प्रबोधिनी विद्या प्रतिष्ठानच्या लर्न अँड प्ले स्कूलमध्ये मी सौ सविता मनोहर भोर आजच्या कार्यक्रमाविषयी थोडक्यात सांगते. आज आम्ही नवदुर्गांचा सत्कार ठेवलेला होता. आमचे जे काही पालक आहेत त्या पालकांपैकी बऱ्याचशा महिला पालकांमध्ये वेगवेगळ्या क्वालिटीज आहेत. मागे एकदा एका पालक सभेमध्ये आवटी मॅडम ज्या होत्या, आज ज्यांचा सत्कार झाला, तर त्यांच्या कार्यक्रमासाठी त्यांनी मला निमंत्रित केलं होतं. तेव्हा लक्षात आलं की पालकही आपले खूप सक्षम आणि विविध कला त्यांच्या अंगी आहेत. तर हे सर्वांसमोर येण्यासाठी किंवा आपल्या मुलांना सुद्धा, विद्यार्थ्यांना त्यांच्याविषयीचं नॉलेज माहीत पाहिजे आणि त्यांचा अभिमान वाटला पाहिजे की आमचे पालकही असं काहीतरी करू शकतात. तर हे सर्वांसाठी ज्ञात होण्यासाठी आणि आमच्या शाळेच्या वतीने, सर्व शिक्षकांच्या वतीने हा सत्कार आम्ही आज आयोजित केलेला होता. आणि त्यानुसार आज सर्व नवदुर्गांचा आणि काल प्री सेक्शन मधल्या पालकांसाठी ठेवलेला होता आणि आज प्राथमिक आणि माध्यमिक या दोनही शाळांच्या नवदुर्गांचा सत्कार आज करण्यात आला. आणि आपण आमच्या विनंतीला मान देऊन सर्वजण आलात तर त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानते.
नमस्कार, मी स्वाती श्रीराम मोटे, गेली 17 वर्षे लर्न अँड प्ले स्कूलमध्ये मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे आणि मला हे सांगायला अभिमान वाटतो की आमच्या शाळेकडून भारतीय सण आणि उत्सव यांची संस्कृती, शास्त्र, विज्ञान यांचा संगम कसा राखला जाईल या दृष्टीने आम्ही वेगवेगळे सण समारंभ शाळेमध्ये साजरे करतो. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी 2025च्या नवरात्र उत्सवामध्ये आम्ही हीच संकल्पना समोर ठेवली, विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या नवदुर्गांमध्ये असलेली सुप्त शक्ती ओळखणे, स्वतःची शक्ती ओळखून ती समाजापुढे आणणे, मुलांसमोर आणणे आणि आपल्यातील कलागुणांना वाव देणं आणि त्यांनी केलेल्या छोट्या मोठ्या कुटुंबाच्या त्यागासाठी वडीलधाऱ्या मंडळींची त्यांनी केलेली जोपासना, संगोपना, मुलांवर केलेले संस्कार या सगळ्यांची एक छोटीशी पोचपावती त्यांना आम्ही आजच्या या ट्रॉफीच्या निमित्ताने दिली. यामध्ये आम्ही नवदुर्गांचा सिलेक्शन करताना, निवड करताना क्रायटेरिया हाच ठेवलेला होता की बहुधा त्या उच्च शिक्षित नसतील पण त्यांच्यामध्ये जे अंगभूत विविध कलागुण आहेत, काही त्यांच्यामध्ये नवनिर्मितीचे कलागुण आहेत, अशा या शक्तीची उपासना या निमित्ताने व्हावी आणि या दृष्टीनेच आम्ही 2025चा नवदुर्गा संकल्पना हेच होती, स्वत्वाची ओळख आणि स्वतःमधील शक्तीची ओळख आणि शक्तीचा जागर त्यांच्या हातून घडावा, विद्यार्थ्यांमध्ये समाजामध्ये त्यांना एक आदराचं स्थान मिळावं या उद्देशाने आम्ही हा यावर्षीची संकल्पना राबवलेली आहे. आणि त्यासाठी आमच्या शाळेची संपूर्ण टीम, शिक्षिका, आमच्या शाळेच्या सगळ्या नॉन टीचिंग स्टाफ या सर्वांनी सहकार्य घेतले आणि आम्हाला या सर्वांच्या सहकार्याने आजचा कार्यक्रम यशस्वी रीतीने पार पडला.
माझं नाव जिया रवींद्र माने आहे. मी आता चौथीची विद्यार्थी आहे. माझ्या स्कूलचं नाव लर्न अँड प्ले स्कूल आहे. आज जो प्रोग्राम झाला माझ्या स्कूलमध्ये, त्याच्यातनं मला काहीतरी शिकायला भेटलं. आज महिलांना मान सन्मान दिला, ट्रॉफी दिली आणि त्यांना इथे बोलवलं, ते मला अतिशय खूप आवडलेलं आहे. मी पण मोठी होऊन असाच अभ्यास करणार आणि माझ्या स्कूलचं, माझ्या टीचर्सचं आणि माझ्या पॅरेंट्सचं नाव रोशन करणार. Thank you.
नमस्कार, मी मनीषा खोले गोपावडे इथनं बोलते. तर सर्वप्रथम मी लर्न अँड प्ले स्कूलचे आभार मानते, सर्व मॅडमचे आभार मानते. मला त्यांनी नवदुर्गामध्ये माझं नाव निवडलं, कारण त्यांना माझ्यात एक नवदुर्गा दिसली. मी कष्टाळू आहे म्हणून त्यांनी मला नवदुर्गा दिसली. मी बारामती येथे वारसा कंपनीत जॉब करते. माझा घरचा प्रपंच बघून माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी मी काम करते आणि ते Madhuri miss, Bhor madam, Swati madam यांनी माझ्या मुलांना खूप सपोर्ट करतात, शिक्षणासाठी खूप समजून घेतात. मला कधी त्यांनी फीसाठी जास्त हे पण नाही करत, त्याच्यामुळे त्यांचे मी आभार मानते.
माझे नाव राय विशाल गिरमकर आहे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव लर्न अँड प्ले स्कूल आहे. मला या प्रोग्राममधून दोन काहीतरी शिकायला भेटलं. महिलांना मान सन्मान आणि त्यांची इज्जत भेटली आणि त्यांना ट्रॉफी मिळून मला खूप आनंद झाला आहे आणि त्यांना असं बघून मला बी खूप आनंद आहे. मी बी मोठं होऊन असंच मी करणार आणि माझ्या आई आणि बाबाचं नाव रोशन करणार आणि मी असंच कलेक्टर बी होणार. आणि धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव ज्योती आवटी. तर आज नवरात्रीच्या निमित्ताने लर्न अँड प्ले स्कूलमधनं सगळ्यांना नवदुर्गा म्हणून त्यांनी सिलेक्ट करून सगळ्यांचा सन्मान केला, तर त्याबद्दल पूर्ण लर्न अँड प्ले स्कूलचं खूप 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 असे धन्यवाद. तर सांगायचं असं की प्रत्येक स्त्री म्हणजे ज्यांना त्यांनी सन्मानित केलेलं आहे त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या त्या क्षेत्रामध्ये ज्या त्या खूप छान पद्धतीने कार्यरत आहेत. तर असंच मी असं हे करेल की असंच पुढे सगळ्यांनी काम चालू ठेवावं. आणि त्यांनी ट्रॉफी देऊन जे सन्मानित केलेलं आहे, तर मी त्याबद्दल असं बोलेल की माझ्या स्वतःच्या मुलाची खूप इच्छा होती की माझ्या मम्मीची पण आमच्या ट्रॉफींमध्ये माझ्या मम्मीची पण ट्रॉफी असावी. तर मला ह्याचं मी भोर मॅडमला खूप thank you म्हणेल की त्यांनी आज ती माझ्या मुलाची इच्छा पूर्ण केली आहे मला ट्रॉफी देऊन. धन्यवाद.
Hello everyone. My name is Anaya Wagajkar. I am studying in 4th standard. My school name is Learn and Play School. And I feel proud, very proud of my teachers and my parents, those who have worked for me. I am very proud of my mother, father and teachers.
नमस्कार, माझं नाव सुधा मोहन मदने. मी दौंड लर्न अँड प्ले दौंड येथून बोलत आहे. लर्न अँड प्ले शाळेने जो सुंदर कार्यक्रम सादर केला त्याच्याबद्दल मी thank you very much म्हणेल. त्यांनी नवदुर्गांना पुरस्कार देऊन पुरस्कृत केलं आणि प्लस खूप सुंदर मुलींना तयार करून त्यांचा कल्चरल कार्यक्रम घेतला, तो पण खूप सुंदर झालेला आहे. लर्न अँड प्ले शाळेची अशीच प्रगती होत राहो आणि ही शाळा थोडी मोठी आहे, ह्याच्यापेक्षा खूप मोठी हो, मुलांचं उत्तम भविष्य इथं घडो ही आई अंबाबाई चरणी प्रार्थना करते.
माझे नाव तन्वी तन्मय पवार. मी इयत्ता चौथी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव लर्न अँड प्ले स्कूल. माझ्या शाळेतून मला खूप शिकायला भेटले. आज माझ्या शाळेत जो प्रोग्राम झाला तो मला अतिशय आवडला. माझ्या शाळेचे नाव मी खूप मोठे करणार. माझ्या आईला ट्रॉफी भेटली हे मला खूप आवडले. Thank you.
Nilofar Mulla आणि आज इथे लर्न अँड प्ले स्कूलच्या मध्ये आम्हाला म्हणजे नवदुर्गा याच्यामध्ये बोलवल्याबद्दल खूप खूप आभारी आहे आणि खूप छान वाटतंय. लहान मुलींनी एवढ्या सुंदर प्रतीने जे सादर केलेलं आहे त्याच्यामुळं मी खूप शाळेचे खूप कौतुक करते. Thank you so much. आणि आम्हाला ट्रॉफी मिळाली. खूप खूप मनापासून आभार आहे learn and play school board madam. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव स्वरांजली जाऊ शिंदे. आता मी तिसरी शिकत आहे. आज मी डान्स केला म्हणून चांगलं वाटलं, म्हणून मी देवी बनून मला पण चांगलं वाटलं. पहिलं हॅपी नवरात्री डे.
नमस्कार, मी श्रुती दिनेश भोसले. आज लर्न अँड प्ले स्कूलमध्ये नवदुर्गासाठी प्रोग्राम ठेवलेला आणि लहान मुलींनी खूप सुंदर सादरीकरण केलेलं आणि ह्या नवदुर्गा या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपापल्या क्षेत्रामध्ये निपुण आहेत, त्यांच्यासाठी हा सन्मान ठेवलेला. पण प्रत्येक स्त्री ही त्या पात्र आहे, कारण प्रत्येक स्त्रीचं आयुष्य वेगळं आहे. ती प्रत्येक स्त्री त्या क्षेत्रामध्ये निपुण आहे. त्या प्रत्येकीचा सन्मान आज म्हणजे आहेच, फक्त की त्या आज हजर नाही आहेत पावसामुळे, त्यामुळे पण प्रत्येकीला ज्या त्या क्षेत्रात महत्व आहे. त्या प्रत्येक स्त्रीला पुढे जाण्यासाठी एक जाक महत्वाचा असतो. ती स्त्री ही तिच्या अंगी सर्व सर्व गुण असतात, फक्त एक जॅक लागण्याचा महत्वाचा असतो. तो जॅक घरच्यांनी किंवा समाजाने दिला पाहिजे तिला, एवढं माझं म्हणणं आहे. आणि मी ॲज अ योगा टीचर आहे, तर मला असं वाटतं की जसं स्त्रीला प्रत्येक गोष्टीत महत्व आहे, तसं तिनं स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तिने स्वतःसाठी मिनिमम 40 मिनिटं, एक तास वेळ काढून तिने स्वतःच्या आरोग्यासाठी स्वतःचं आरोग्य घडवलं पाहिजे. आणि त्यासाठी जर आज एक माता आरोग्य निरोगी असेल तरच हा समाज घडू शकतो, एवढं माझं म्हणणं आहे. Thank you.
नमस्ते, माझं नाव तन्वी वसंत सावंत. मी इयत्ता तिसरीत शिकत आहे. आज जो माझ्या शाळेत प्रोग्राम झाला तो मला खूप अतिशय आवडला व मला तो खराही वाटला आणि सुंदर वाटलाय आणि सगळ्यांना ट्रॉफी भेटले, सगळ्यांच्या आईला ट्रॉफी भेटले. मी त्यांचं अभिनंदन करते व शाळेचा नाव मी अत्यंत मोठं करणार. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सविता चंद्रकांत होले. माझे मुलं लर्न अँड प्ले स्कूलमध्ये इयत्ता चौथी व इयत्ता सहावीमध्ये शिकत असून मला आज मी एक शेतकरी आहे म्हणून हा नवदुर्ग पुरस्कार दिला, त्याबद्दल मी शाळेची खूप आभारी आहे. धन्यवाद.